तब्बल चाळीस वर्षांची सत्ता आमदार अमोल खताळ यांनी उलथवून टाकली असा टोला एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेब थोरात यांचं नाव न घेता लगावलाय अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन ते पत्रकारांशी बोलत होते यामध्ये सहभागी झाले याच्याचा प्रचंड असा उत्साह ठिकाणी पाहायला मिळतो याच्यावरून अमोल खताळ यांनी जे काही चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली सर, आणि सर्वसामान्य सर। कार्यकर्त्यांनी त्यांना जॉईन डिक्लेअर ठरवलं आणि म्हणून मी अमोल खताळ यांचं तर अभिनंदन करतोच परंतु ज्यांनी चाळीस वर्षामध्ये ज्या ठिकाणी सत्ता गाजवली आणि चाळीस वर्षात सगळं दूध पण माझं चहा पण माझी साखर पण माझं बिस्किट पण माझ सगळं माझ मला खाली मतदारांनी चाळीस वर्षांची सत्ता उलटवून टाकली आणि अमोल घाटा सारख्या सामान्य या या ठिकाणी निवडून सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो बाळासाहेब ठाकरे साहेब साहेबांचं स्वप्न अमोल खताळ या एका युवा कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं आणि अभिनंदन करतो आणि बाकी